बदलापूरकरांनो, तुम्ही पण फिश लवर आहात का? तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी अतिशय महत्वाचा आहे, कारण आर एस पॉइंट तुमच्यासाठी घेऊन आलाय अतिशय चांगल्या क्वालिटीच्या फिशेस, त्या पण अतिशय अल्प दरात.
बदलापूरकरांसाठी एक आनंदाची बातमी. बदलापूर स्टेशनपासून अगदी जवळच आणि बसस्टॉपच्या अगदी हाकेच्या अंतरावर आर एस पॉईंट तुमच्यासाठी घेऊन आलाय अगदी स्वस्त दरात फिश आणि मार्केटच्या कमी भावात. कोलंबी, बांगडा, बोंबील, चिंबोरी आणि इथे तुम्हाला ताजे मासे सुद्धा मिळतील. आता तुम्हाला घर बसल्या फ्री होम डिलिव्हरी ही देण्यात येईल. तर वाट कसली पाहताय? अजून भरपूर प्रकारची व्हरायटी. तर तुम्हीही फिश लवर असाल तर नक्कीच शॉपला व्हिजिट करा आणि होम डिलिव्हरीसाठी संपर्क करा nine three double two eight six eight two two seven.
Sir, बांगडा या ठिकाणी पाहायला मिळते. बांगडे खूप महाग असं ऐकलंय, काय नेमकी सत- सत्यता आहे?
ये गोवा बांगडा आहे, ओरिजिनल गोवा बांगडा नाही का. हा, ये मार्केटमध्ये म्हणजे खूप सगळ्यांना मार्केटमध्ये काय ज्या- आपल्या महाराष्ट्रामध्ये बोलले तर खूप आवडीने लोक पसंत करतात न. बांगडा बोलले तर एक त्यांचे डिश असतात का बांगडा खूप छान लागतो. आणि मार्केटमध्ये हे दोनशे रुपये किलो विकला जातो, दोनशे विकला जातो, तीनशे विकला जातो. जेव्हा तिकडे तीनशे होतो तर आपल्याकडे दीडशे होतो. आज मार्केटमध्ये दोनशे तर आपल्याकडे फक्त शंभर रुपये. तर मी एवढाच हे करीन का बाबा, आग्रह करीन आपल्या बदलापूरकरांना का एकदा विजिट द्या, एकदा तुम्ही या, एकदा विजिट द्या ना, आमच्या इथले मासे घेऊन बघा, त्याच्यानंतर तुमची इच्छा, यायचं का नाही यायचं.
खरं तर या अगोदर बदलापूरकरांना मुंबई सारख्या शहरातून फिश ताज्या ज्या आहेत त्या आणाव्या लागत होता, परंतु आर एस पॉइंट जे आहे ते तुमच्यासाठी अतिशय अप्रतिम आणि ताजे मासे घेऊन आलाय, ते पण अतिशय अल्प दरात. आपल्यासोबत ओनर असणार आहेत, आपण त्यांच्याकडून जाणून घेऊयात. अ, सर, सर्वप्रथम अभिनंदन की एक नवीन तुम्ही काहीतरी बदलापूरकरांसाठी सुरू केलंय. अ, एकंदरीत काय सांगाल, ही संकल्पना तुम्हाला नेमकी कशी सुचली?
हे मला वाटतं लॉकडाऊनमध्ये आम्ही त्या- खूप बघितलं लोकांना काय वेल होती, कशी होती ना. लॉकडाऊनच्या आधी ये ना वीस वर्ष अगोदर मी केलेला हे बिझनेस, पण ल- त्याच्यानंतर काही दिवसा वर्षाकरता सोडला आणि लॉकडाऊनमध्ये असं लक्षात आलं का लोकांना काहीतरी पाहिजे. तर लॉकडाऊनमध्ये मी रात्र दिवस एक केले ना. बदलापूरचे जेवढे माझे मित्र त्यांनी पण खूप सपोर्ट केला, माझे कामगार बंधू त्यांनी पण खूप सपोर्ट केला आणि बदलापूरमध्ये एक नवीन अशा प्रकाराचा फिशचा धमाका झाला का आपला बदलापूर ते कल्याण, बदलापूर ते कर्जत, तिथून सगळी लोक बदलापूरला यायची आणि माझ्याकडून मिनिट टनानी, म्हणजे किलोनी नाही, टनानी लॉकडाऊनमध्ये माल विकलाय आणि एकदम कमी दरात, म्हणजे कोणाला त्रास नाही व्हायला पाहिजे, व्यवस्थित आणि एकदम फ्रेश माल ना. तेच प्रयत्न करत करत खूप बदलापूरमध्ये याची वाढ झाली माझ्या बिझनेसची, नाही असं नाही, पण काही कारणामुळे ती जागा माझ्याकडे राहिली नाही. तर आता एक नवीन जागा मी तयार केली ना, तिथे सुरुवात केली.
आपण पाहू शकतो की अतिशय ताजे मासे आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतात आणि वेगवेगळ्या पद्धतीचे, म्हणजे जे कधी बदलापूरकरांनी पाहिले देखील नसतील ते देखील फिश आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळते. जरा सांगा की नेमके कोणते कोणते मासे आपल्याकडे अवेलेबल आहे?
ये बोंबील, ये बोंबील बोलतात, जेली फिश बोलतात आणि ये खूप आवडती लोकांना. काही पॉपलेट घेतले, कोलबी घेतली तरी बोंबील संगती घेतातच ना. हे एकदम फ्रेश, हे एकदम फ्रेश आहे आणि नेहमीच तुम्हाला असे भेटतील ना. जर मार्केटला दोनशे रुपये रेट असला तर आपल्याकडे शंभर रुपये, अर्ध्या किमतीमध्ये.
अर्ध्या किमतीमध्ये आपल्याकडे
आणि या आजच्या तारखेमध्ये पण शंभर रुपये किलो आहे. हं? आणि याच्यानंतर तुम्हाला दाखवतो मी अजून ही ही कलर बघा याचा, हे फ्रेश बघा किती आहे. का का पहिले तर मी ते विचार करतो का मी पण खाणार आहे, तो लोकांना पण काही खराब जायला नाही पाहिजे. त्याचे शंभर टक्के गॅरंटी का माल एकदम फ्रेश. आणि रेट हे थ्री एटी, तीनशे ऐंशी रुपये किलो.
किलो,
मार्केटला सहाशे रुपये किलो आहे, सहाशे पाचशे रुपये किलो, आपल्याकडे तीनशे ऐंशी रुपये किलो आजचा रेट.
म्हणजे अतिशय अर्ध्या किमतीमध्ये आपल्याला या ठिकाणी भेटतोय.
हां हां मी प्रयत्न करतो जेवढा कमी विकता येईन तसा विकतोय.
खरं तर पाहू शकतो आपण की जे मार्केटमध्ये ज्या प्राइस मध्ये भेटते त्या प्राइस पेक्षा अर्ध्या किमतीमध्ये आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळते. सर, अजून खूप साऱ्या व्हरायटीज दिसत आहेत, काय एक्सप्लेन करा?
खूप आहे, खूप आहे. आता हे पापलेट आहे, हे पापलेट किलोमध्ये सहा बसतात. हे मार्केटला कमीत कमी तुम्हाला सहाशे रुपये किलोचे कमी भेटणार नाही. हां, हे आपल्याकडे थ्री फिफ्टी, साडेतीनशे रुपये किलो ना, एकदम व्हाईट पाणी, एकदम फ्रेश, खौल भरलेले, साडेतीनशे रुपये किलो. आता मी तुम्हाला दाखवतो हे हलवा, ये हलवा फिश, हे एकदम फ्रेश आणि ताजा. याचे किमती आठशे रुपये किलो, सहाशे रुपये किलो मार्केटमध्ये. आजच्या आपल्या इथे चारशे रुपये किलो आहे, फक्त चारशे रुपये किलो.
नक्कीच आपण पाहू शकतो की जे मार्केटमध्ये ज्या प्राइस आहेत त्यापेक्षा अर्ध्या किमतीमध्ये आणि ते पण अतिशय चांगल्या क्वांटिटीमध्ये आपल्याला या ठिकाणी भेटतोय. खरं तर मार्केटचे प्राइस जर आपण पाहिले तर फिशच्या बाबतीत जरी आपण पाहिलं तर फिश लवर मोठ्या संख्येने असतात आणि ते वाटेल ती प्राइस घेऊन जे आहे ते फिश खरेदी करतात. परंतु आर एस पॉईंट जर आपण पाहिलं तर नागरिकांना अतिशय चांगल्या दराची फिश जी आहे ती एकदम कमी किमतीमध्ये आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळते. खरं तर या ठिकाणी मोठमोठ्यांले मासे जे कधी बदलापूरकरांनी पाहिले देखील नसतील ते देखील आहेत, आपण ते पण पाहूयात. पॉज करा जरा. सर, हे दाखवा ना.
गोडे पाण्याचे मासे, हे गोडे पाण्याचे मासे आहे आणि हे मार्केटला दोनशे रुपये किलो आहे, आपल्याकडे वन फिफ्टी आहे. हां, हां.
पाहू शकतो की अतिशय मोठमोठे मासे जे गोड्या पाण्यात.
ये बासा जे ब- मोठे मोठे होटलामध्ये जातात, बासा जे बोलतात, ये बासा.
अच्छा,
हा,
नक्कीच. खरं तर बदलापूरकरांच्या फिश लव्हरसाठी, जेवढे पण फिश लव्हर असतील त्यांच्यासाठी एक पर्वणी, एक एक मोठा धमाका म्हणता येईल की विविध फिशची मेजवानी त्यांना या ठिकाणीच भेटणार आहे. अ, सर, हा कुठला फिश आहे?
ये गोडे पाण्याचा हलवा बोलतात त्याला, गोडे पाण्याचा हलवा. तो खाऱ्या पाण्याचा हलवा समुद्राचा, ये गोडे पाण्याचा हलवा. ये पण वन फिफ्टी रुपीज किलो, दीडशे रुपये किलो, फक्त दीडशे रुपये किलो. हं?
मार्केटमध्ये काय प्राइस असते याची?
मार्केटमध्ये दोनशेच्या पुढेच विकतात, हं, आपल्याकडे दीडशे रुपये किलो.
म्हणजे मार्केटपेक्षा ओव्हरऑल जर आपण पाहिलं तर एकदम अल्प किमतीमध्ये आपल्याला या ठिकाणी फिश असेल ती पाहायला मिळते. मग त्यामध्ये हलवा असेल, पॉपलेट असेल किंवा कुठल्याही प्रकारच्या फिशेस जर तुम्ही या ठिकाणी घ्याल तर ती एकदम रिझनेबल प्राइस मध्ये भेटणार आहे. जे बदलापूर बदलापूरमध्ये अगोदर कुठेही असं रेट नव्हता, त्या रेटमध्ये तुम्हाला या ठिकाणी फिशेस जे आहे ते भेटणार आहे. अगदी स्टेशन पासून हाकेच्या अंतरावर, म्हणजे स्टेशन पासून जर आपण पाहिलं तर अगदी हाकेच्या अंतरावर हे आर एस पॉइंट जे आहे त्याचं अ, आज या ठिकाणी आपण पाहू शकतो की शुभारंभ झालेला आहे आणि बदलापूरकरांसाठी एक फिशची मेजवानी आपल्याला पाहायला मिळेल की विविध प्रकारच्या फिश जे आहेत ते आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतात. मासे असतील, खेकडे असतील, अ, कोळंबे असतील किंवा विविध प्रकारचे जे फिशेस असतील ते आपल्याला पाहायला मिळते. सर, या ठिकाणी खेकडे देखील पाहायला मिळतात, अगदी मोठे आणि फ्रेश खेकडे आहेत, काय त्याच्याबद्दल सांगाल?
हे समुद्राचे खेकडे नाही का, हे फक्त शंभर रुपये किलो आहे. हे आपल्याला श- शंभर रुपये किलो फक्त, मार्केटला दोनशे रुपये किलो असतात, आपल्याकडे शंभर रुपये किलो. हं? आणि याच्यानंतर तुम्हाला अजून ते दुसरी मी ओरिजिनल जी समुद्राची कोलबी असते लालवाली बारीक, ते पण दाखवतो आपल्याला. कोलंबी आहे, याला टायनी बोलतात, समुद्राची ओरिजिनल ओजी कोलंबी.
वाव,
हा, हे फॉर्म वगैरेची नाही.
हम्म.
हे पण मार्केटला चारशे रुपये, तीनशे, साडेतीनशे असतात, आपल्याकडे फक्त दोनशे रुपये किलो आहे.
दोनशे रुपये.
हा, फक्त दोनशे रुपये किलो.
खरं तर पाहू शकतो किती फ्रेश आहे ती आणि एकंदरीतच अ, इतर ठिकाणी भेटतात त्यापेक्षा चांगल्या क्वालिटीची आपल्याला पाहायला मिळते.
आमचे पुढे विचार आहे का ऑनलाईन वगैरे पण आम्ही चालू करणार आहे. सगळा सेटअप आम्ही रेडी करायला घेतला. फक्त आम्हाला बदलापूरशी काय एक आग्रह आहे तर तुम्ही कॉपरेट करा आम्हाला, आम्ही तुम्हाला घरपर्यंत पोहोचू आणि योग्य दरात आणि गॅरंटी. मी असा पण बोलू शकतो हे फिश आहे, पण हिची पण गॅरंटी मी दीड वर्षाची देऊ शकतो तुम्हाला. म्हणजे एवढा अनुभव आहे याच्यामध्ये का तुम्हाला एक तुकडाही कधी खराब लागणार नाही.
सर, फ्री होम डिलिव्हरी देखील आपण आपल्या ग्राहकांसाठी देणार आहे. तर संपर्क क्रमांक काय असणार आहे आणि जे हा व्हिडिओ पाहत आहेत त्यांना तुम्ही ऍड्रेस काय सांगाल की काय नेमकं लोकेशन आहे आणि संपर्क क्रमांक काय असणार आहे?
अं, बघा, नंबर तो माझा nine zero triple one two five zero six zero. आणि दुसरा विषय, लोकेशन म्हणजे बस डेपो बदलापूरला, बदलापूरमध्ये एकच बस डेपो आहे ना, जस्ट त्याच्या बाजूलाही आहे आर एस पॉईंट आणि होम डिलिव्हरी फ्री राहणार आहे घरी.
नक्कीच आपण पाहू शकतो की बदलापूरकरांना आता घर बसल्या देखील मासे जे आहेत ते बुकिंग करता येणार आहे. ऑनलाईन देखील थोड्याच दिवसामध्ये सुरू करणार आणि फ्री होम डिलिव्हरी जी आहे ती आर एस पॉईंटच्या माध्यमातून आपल्याला घराघरामध्ये जे आर एस पॉईंटचे ताजे मासे आहेत ते तुम्हाला आता चाखता येणार आहेत, तुम्हाला ते आता खाता येणार आहेत. अ, संपर्क क्रमांक देखील त्यांनी दिलेला आहे आणि अगदी बस डेपोच्या हाकेच्या अंतरावर म्हणजे असं हे आर एस पॉईंट जे आहे ते आता खुलं झालेलं आहे. या अगोदर देखील त्यांची एक ब्रांच होती, पण आता लोकांना कळावं यासाठी स्टेशन पासून अगदी बाजूलाच त्यांनी हे आर एस पॉईंटचं या ठिकाणी शुभारंभ केलेला आहे. आणि विविध प्रकारचे मासे जे मार्केटमध्ये भेटतात त्यापेक्षा अर्ध्या रेटमध्ये आणि त्यापेक्षाही चांगल्या क्वालिटीचे मासे जे आहे ते आर एस पॉईंटने या ठिकाणी घेतलेले. तर मासे प्रेमींनो, तुमच्यासाठी ही मेजवानी म्हणता येईल पावसाळ्यामध्ये की तुम्ही जर फिशचा प्लॅन करत असाल तर आजच तुम्ही आर एस पॉईंटला भेट द्या आणि आपल्या आवडीचे मासे अल्प दरामध्ये घेऊन तुमच्या घरची मेजवानी जी आहे ती रंगतदार बनवा. तुर्तास इतकंच. अशाच ताज्या व्हिडिओसाठी पाहत राहा Thalak Varta. व्हिडिओ जर्नलिस्ट मोनिका सोबत मी अनिकेत, Thalak Varta, बदलापूर.